MS media TV, सच सबसे आगे.
संतोष देशमुख हत्या प्रकरण आरोपी walmik karad याला आज कोर्टात, kej court हजर करण्यात आला. या कोर्टात हजर करत असताना कोर्टाच्या आसपास चोख बंदोबस्त दिसत आहे आपल्याला. पूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. Thank you. Santosh Deshmukh प्रकरण राज्यभरात गरम आहे आणि अशा स्थितीत walmik karad यांना कोर्टात हजर करत असताना चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपल्याला आमच्या चॅनलच्या माध्यमातून दिसत आहेत. चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा. Thank you.
MS media TV, सच सबसे आगे.